जास्त असेल. अरे शेतकऱ्याच्या मंडळीकडं दोन पळ्या सुद्धा नसत्यात हो त्या मंगळसूत्राच्या. ती सुद्धा पेरायच्या टायमाला कोणत्या तरी बँकेकडे गोल्ड लोन काढायला दिलेला असतात. सोयाबीनचा भाव पडला की त्याचं बी नीटनीटकं होतंय, मोडीत काढून पुन्हा ते पैसे भरावे लागते. ही परिस्थिती आमच्या शेतकऱ्याच्या मंडळीची, शेतकऱ्याच्या बायकोची. आणि आज त्यांचं नेतृत्व करणारी माणसं जर निर्लज्जासारखं 3.5 किलो सोनं माझ्याकडे आहे म्हणून दाखवत असते, विचार तुम्ही करायचा आहे बाबा, तुम्ही करायचा आहे. आज या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर मला पुढच्या गोष्टीकडे यायचंय. मी संपर्कात आहे का? आहे. मी तुमच्या कामाला पडतो का? पडतो. मी आता मला विचारते, ठळक काम सांगा, ठळक काम सांगा, ठळक काम सांगा. अरे डॉक्टर पाटील 9 ते 14 खासदार होतं का नव? होय काही सरला? अरे खासदार होतं किती? 9 ते 14 किती बारे आलं? 9 ते 14 किती फोन उचललं? 9 ते 14 कितीदा लोकांनी लोकांचं काम केलं सांगा बरं. तुम्हाला सांगतो, माझ्या इतकं बी जर काम केलं असतं तर त्या मोदी लाटीत सुद्धा डॉक्टर पाटील 2014ला निवडून आलं असतं, जर माझ्या इतकं काम केलं असतं तर. का लोक तुमचं काम बघते, लोकाला जर तुमचं काम पसंत पडलं, आज माझ्या विरुद्ध एवढ्या शक्त्या असताना सुद्धा माझ्या बरोबर इतकी सामान्य जनता एवढ्या ताकदीने उभी आहेत बांधवांनो. मला विचारलं जातंय, साहेब तुम्ही काम काय केलं? मला आपल्या सगळ्याला प्रामाणिकपणे सांगायचंय, धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मला फक्त 2.5 वर्ष त्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचा काम खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली. 2.5 वर्षातलं 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेलं. कोरोना झाल्याच्या नंतर सुद्धा, कोरोना काळात सुद्धा तुमच्या कोरोना निघालेल्या पेशंटच्या प्रत्येक गावात हा ओमराजे हजर होता. ज्या पेशंटला व्हेंटिलेटरचं बेड लागायलंय त्याला व्हेंटिलेटरचं बेड, ज्याला ऑक्सिजनचं बेड लागायलंय त्याला ऑक्सिजनचं बेड. जेव्हा ऑक्सिजनचे बेड कमी पडले तेव्हा स्वतःच्या मंगल कार्यालयात मी 50 ऑक्सिजनचं बेडचं रुग्णालय त्या ठिकाणी सुरू करणार आपण हा ओमराजे होता. मला तुम्हाला विचारायचंय, कोरोनाच्या काळामध्ये तुमचं सुख दुःख बघायला, तुमची अडचण बघायला, त्याचं नियोजन बघायला तुमचा इथला आमदार तरी आलता का हो?
नाही नाही.
राणा पाटील आलता का? अर्चनाताई आलत्या का? मल्हार पाटील आलते का? डॉक्टर पाटील आलते का? आलता कोण फक्त? बाबानो, त्या कामाचीच ही परतफेड आहे. त्या 2.5 वर्षामध्ये 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा एक वर्षात मी धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय 750 कोटीचं धाराशिवला मंजूर केलं, चालू केलं. तिसऱ्या वर्षाचे ऍडमिशन चालू आहे. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं धाराशिवच्या मेडिकल कॉलेजमधनं त्या ठिकाणी बाहेर पडतात. हे माझं पहिलं ठळक काम. दुसरं, आपल्या माहितीसाठी RDSS नावाची केंद्र सरकारची योजना आहे. 144 कोटी रुपये खर्च करून आपण औसा तालुक्यामध्ये जवळपास 5 ते 30 केव्हीचे नवीन सबस्टेशन करतोय. त्या सबस्टेशनची नावं आहेत बोरफळ, आशिव, उजनी, याकतपूर, लिंबाळा दाऊ. 7 ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आपण त्या ठिकाणी करतोय. नांगरसोगा, जवळगा पोमादेवी, करोसा, तपशे चिंचोली, येळी, लामजना, कारला आणि 2 सबस्टेशनचं क्षमता वाढ आपण करतोय, किल्लारी आणि MIDC Ausa. त्याचबरोबर 357 वैयक्तिक शेतकऱ्याचे ट्रान्सफॉर्मर सुद्धा RDSS या योजनेतनं, ज्याचा त्या योजनेचा अध्यक्ष त्या जिल्ह्याचा खासदार असतो, केंद्र सरकारची योजना आहे, हे मंजूर करून मी पूर्णतः 144 कोटी रुपयाचा निधी त्याच्यासाठी मंजूर करून घेतलाय. पुढच्या 2 वर्षात हे काम झाल्याच्या नंतर लाईटच्या बाबतीत तुमच्या कुठल्याही भागातल्या शेतकऱ्याला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. हे माझं दुसरं काम. क्रमांक 3, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 114 कोटी रुपयाचे रस्ते आपण मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये केलं. खासदार निधी 2 कोटी 39 लक्ष रुपये मी माझा खासदार निधी हा औसा तालुक्यासाठी दिलाय आणि माझा 100% खासदार निधी मी खर्च केलेला आहे. कुणाला काही शंका असेल तर तिन्ही जिल्ह्याच्या कलेक्टरला पत्र देऊन माहिती घ्या. माझा एक पैसा जरी शिल्लक असेल तर ओमराजे आता तुम्हाला पाठिंबा देऊन घरी जाऊन बसल आणि एक पैसा जर शिल्लक नसेल तर जी माझ्यावर खासदार निधी शिल्लक राहिला म्हणून आरोप करते त्यानं घरी जाऊन बसावं, ही सुद्धा माझं आव्हान आहे. 30 54 50 54 मधनं 9 कोटी 16 लाख, जनसुविधेमधनं 2 कोटी 72 लाख आणि दिव्यांग बांधवासाठी जवळपास 4 कोटी 61 लाख रुपयाचं साहित्य सगळ्यात पहिल्यांदा ही योजना या भागात राबवणारा मी पहिला खासदार आहे. 1976 ला अलिम्कोची स्थापना झाली.